हे छोले भटुरे इतके मस्त झालेत ना, विचारू नका. मस्त खुसखुशीत भटुरे आणि त्याच्यासोबत चमचमीत छोले. आणि हो, छोले मसाला सुद्धा आपण घरीच केला बरं का, त्यामुळं बाजारातनं मसाला आणण्याची गरज नाही. मस्त ताज्या ताज्या मसाल्यातले छोले चवीला इतके मस्त लागतात ना. आणि भटुरे टम्म फुगण्यासाठी, खुसखुशीत होण्यासाठी परफेक्ट प्रमाण दिलंय, व्यवस्थित रेसिपी सांगितली आहे. एकदा तुम्ही या पद्धतीने छोले भटुरे कराल ना, दुसऱ्या पद्धती विसरून जाल. रेसिपी एकदम सोपी आणि सुटसुटीत करून सांगितली आहे. चला करूया. नमस्कार यूट्यूबकर, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण करतोय मस्त चमचमीत छोले आणि त्यासोबत टम्म फुगलेले, भरपूर वेळ तसेच फुगलेले राहणारे खुसखुशीत भटुरे. भटुरे करताना पाहिजे तसे फुगत नाहीत किंवा बऱ्याचदा काय होतं ना, ते असे जाड असतात, त्यामुळं खाताना असे गिळगिळीत लागतात. तसं होऊ नये, ते छान फुगावेत यासाठी बऱ्याच टिप्स सांगितल्यात, परफेक्ट रेसिपी आणि प्रमाण दिलेलं आहे. आणि आपण जे छोले करतोय त्याला छान दाटसरपणा यावा म्हणून सुद्धा टिप्स सांगितल्यात. आणि हो, छोल्याचा मसालासुद्धा आपण घरीच करतोय, कुठलंही साहित्य बाहेरून आणण्याची गरज नाही. त्यामुळे मस्त चमचमीत छोले भटुरे घरच्या घरी करणार आहोत. पटकन व्हिडिओला लाईक करूयात. आता सगळ्यात पहिल्यांदा बघूयात की भटुऱ्यासाठी साहित्य काय लागणार आहे. तर इथं मी घेतलाय दोन कप मैदा, तीन टेबलस्पून बारीक रवा, तीन टेबलस्पून गव्हाचं पीठ, पाव कप दही, चवीपुरतं मीठ, एक टीस्पून पिठी साखर, दोन टेबलस्पून तेल लागणार आहे आणि पाव टीस्पून बेकिंग पावडर. तर त्यासाठी इथं मी एका बोलमध्ये घेतला आहे मैदा, बारीक रवा, गव्हाचं पीठ, पिठी साखर, चवीपुरतं मीठ. याला मिक्स करायचं आहे. तर यामध्ये घालूयात बेकिंग पावडर, दोन चमचे कच्चं तेल आणि दही. याला मिक्स करायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घेतलं. आता इथं मी कोमट पाणी घेतलं आहे, खूप गरम पाणी नाही आहे. कोमट पाणी घालायचं आणि याला सैलसर भिजवायचं आहे. खूप घट्ट करायचं नाही, आपल्याला थोडंसं सैलसरच भिजवायचं आहे. तर याला बघा असं मी सैलसर भिजवून घेतलेलं आहे, खूप पीठ घट्ट ठेवलं नाही. आता इथं हा कॉटनचा कपडा मी कोमट पाण्यात भिजवून घेतला आहे. हा कॉटनचा कपडा याच्यावर झाकायचा आणि याला दोन ते तीन तासासाठी मुरवत ठेवायचं आहे. तर भटुऱ्यांसाठीचं हे पीठ भिजवून झालेलं आहे. हे पीठ आपण जेवढं जास्त भिजवतो तेवढे भटुरे छान खुसखुशीत होतात. अगदी काही काही जण तर रात्रीसुद्धा याला भिजवून ठेवतात, म्हणजे थोडंसं फर्मेंट झालं की भटुरे खुसखुशीत व्हायला मदत होते. तर इथं आपण रवा वापरला त्यामुळं भटुरे जास्त वेळ तसेच फुगलेले राहतात. गव्हाचं पीठ वापरले त्यामुळं ते खाताना असे दाताला गिळगिळीत लागत नाहीत. आता आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण छोले शिजवून घेऊ. तर आपली दुसरी स्टेप आहे छोले भिजवून घेणं. तर छोले व्यवस्थित भिजणंसुद्धा खूप गरजेचं आहे, तेव्हाच ते नीट शिजतात आणि भाजीला दाटसरपणा येतो. तर इथं मी हे छोले कसे भिजवले, तर त्यासाठी इथं मी एक कप कोरडे काबुली चणे म्हणजे छोले घेतले, त्याला स्वच्छ धुतलं, त्याच्यामध्ये पाणी घातलं आणि पाव चमचा खाण्याचा सोडा घातला. खाण्याचा सोडा घातल्यामुळं छोलेसुद्धा अगदी व्यवस्थित शिजले जातात आणि त्यामुळं भाजीला दाटसरपणा येतो. तर इथं मी हे छोले रात्रभर थोडासा सोडा घालून भिजवून घेतलेले आहेत. आता याला शिजवायला टाकू. आता आपली तिसरी स्टेप, छोले शिजवून घ्यायचे. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे, तर आपले भिजवून घेतलेले छोले जे हे पाणी काढून टाकायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे, सोड्याचं पाणी वापरायचं नाही. त्याचबरोबर छोल्यांना रंग चांगला यावा म्हणून एक टीस्पून चहा पावडर घेतलेली, चवीपुरतं मीठ घेतलंय, चार ते पाच लवंग, एक दालचिनी आणि दोन मसाला वेलची घेतलात. आपल्याला असेच मसाले घ्यायचे आहेत की जे सहज काढून टाकता येतील. आता इथं मी एक कॉटनचं कापड घेतलंय जे मी किचनसाठीच वापरते. अगदी छोटंसं कॉटनचं कापड घेतलंय, त्यामध्ये हे खडे मसाले काढले, चहा पावडर काढायची आहे आणि याची अशी पोटली बांधून घ्यायची. हे करणं संपूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही केलं तरीही चालेल. तुम्ही खडे मसाले डायरेक्ट छोल्यांमध्ये टाकले ना तरी पण चालतील. आपण हे करतोय फक्त छोल्यांना चांगला रंग यावा म्हणून. चहा पावडरच्या ऐवजी अनारदाना असतो की नाही, तो वापरला तरी पण चालतो. तर याची आपण पोटली बांधून घेतली आहे. आता कुकर घेतलाय, त्यामध्ये हे छोले काढायचे आहेत. यातले थोडेसे छोले मी बाजूला ठेवते, परत सांगेन की मी हे कशासाठी ठेवले. यामध्ये घालायचं आहे पाणी. तर छोल्यांच्या वर साधारण इंचभर येईल एवढं पाणी घातलं. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. ही बनवून घेतलेली पोटली याच्यामध्ये ठेवायची. कुकरचं झाकण लावायचं आणि पहिली शिट्टी मोठ्या गॅसवर करायची आणि दोन ते तीन शिट्ट्या गॅस कमी करून करायच्या. तर आपलं भटुऱ्याचं पीठ भिजवलं, छोले भिजवले, छोले शिजवले. आता चौथी स्टेप आहे छोल्यांसाठीचा मसाला करू. त्यासाठीचं साहित्य बघूयात. तर इथं घेतले दोन टेबलस्पून धने, एक टेबलस्पून बडीशेप, एक टेबलस्पून जिरं, एक इंच दालचिनी, चार हिरव्या वेलची, दोन छोटे जावित्रीचे तुकडे, चार ते पाच लवंग घेतलेली आहे, पाव अगदी छोटासा तुकडा जायफळ घेतलाय आणि इथे पाच ते सहा काळी मिरी घेतली आहे. तर इथं मी पॅन गरम करत ठेवला, त्यामध्ये हे सगळे खडे मसाले काढायचे, धने, बडीशेप, साधं जिरं आणि हे मसाले. आता आपण गॅस एकदम कमी करूयात आणि हे मसाले अगदी हलका सुगंध येईपर्यंत भाजून घेऊ. खूप जास्त करपवू नका, नाहीतर मग मसाल्यांची चव बिघडते. तर हे बघा, मसाले असे मंद आचेवर दोन मिनटं भाजले. एका ताटलीमध्ये काढून याला पूर्ण गार करूया. तर आपले हे मसाले पूर्ण गार झालेले आहेत. आता याला मिक्सरमधून कोरडंच बारीक करून घेऊ. तर याला मिक्सरमधून बारीक केलंय, खूप बारीक पावडर करायची नाही, हलकंसं असं जाडच ठेवायचं, म्हणजे आपला रवा कसा असतो अगदी तसं. तर याला बारीक करून घेतलंय, आपला छोल्यांचा मसाला तयार झाला. आता आपली पाचवी स्टेप आहे, आपल्याला छोले करायला घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आपण जी ग्रेव्ही करतो ना, त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत तीन कांदे, जे मी एकदम बारीक कापून घेतलेत, दोन ते तीन चांगले पिकलेले टोमॅटो हे पण बारीक कापून घेतलेले आहेत. दोन तमालपत्र, अर्धा ते एक चमचा जिरं, पाव चमचा हळद, दोन चमचे बेडगी मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, एक चमचा आमचूर पावडर, एक टेबलस्पून कसुरी मेथी, एक टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट आणि आपण जे छोले ठेवले होते ना भिजलेले थोडेसे, ते छोले लागतील. त्याचसोबत आपण तयार करून घेतलेला सगळा छोले मसाला लागणार आहे. आता दुसरीकडे आपल्या कुकरची वाफ जिरलेली आहे, तर बारीक आचेवर शिट्ट्या करायच्या म्हणजे छोले खूप मस्त मऊसूत शिजतात. आता यातले हे छोले कसे शिजलेत बघूया. तर हे बघा, छोले अगदी छान मऊसूत शिजलेले आहेत. तुम्हाला टेक्स्चर कळतच असेल याचं, अगदी बोटावर घेतले की दबले जातात. छोले अगदी परफेक्ट शिजलेत, कारण आपण भिजवताना थोडासा सोडा घातला होता, शिवाय बारीक गॅसवर शिजवून घेतलं. आता याचा रंगसुद्धा बघा, आपल्याला असा काळपट दिसतोय. आता आपण काय करूयात, ही पोटली याच्यातनं काढून टाकायची. मसाल्यांचे फ्लेवर आणि चहा पत्तीचा जो रंग असतो ना तो याच्यामध्ये उतरलाय. आता आपण काय करू, फक्त याच्यातले थोडेसे छोले असे मॅश करून घेऊ, म्हणजे काय होतं ग्रेव्हीला दाटसरपणा चांगला येतो. खूप अगदी मॅशरनी मॅश करायचं नाही, फोर्कनी अगदी एक वीस पंचवीस छोले थोडेसे रगडून घ्यायचे. आता आपण हे जे कच्चे छोले घेतले होते त्याला मी मिक्सरमध्ये घेते आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालूयात आणि याची पेस्ट करून घेऊ. आपली ही पेस्ट तयार झाली आहे. आता इथं मी कढई तापत ठेवली आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे दोन ते तीन चमचे तूप, किंवा तुम्ही तुपाऐवजी तेल वापरलं तरी चालेल. तर तूप तापलंय, यामध्ये घालायचं आहे तमालपत्र, जिरं, याला थोडंसं फुलून द्यायचं आहे. जिरं परतलं तर यामध्ये घालूयात आलं लसणाची पेस्ट. आलं लसूण पेस्ट मंद आचेवर एक मिनिटभरासाठी परतून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चमचे तेल. आधी आलं लसूण पेस्ट तुपात भाजायची आणि मग तेल घालायचं, म्हणजे मग ते आलं लसणाचा उग्रपणा अजून कमी होतो. तर इथं मी हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल घेतलं आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तर आपण हे नंतर टाकलेलं तेलसुद्धा चांगलं तापलं. आता यामध्ये घालूयात बारीक चिरलेला कांदा. गॅस मोठाच ठेवूयात आणि कांदा असा हलका सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेऊ. तर कांदा बघा असा नेहमीपेक्षा थोडासा डार्कच परतलाय. आता यामध्ये घालायचा आहे टोमॅटो. थोडंसं मीठ घालूयात म्हणजे टोमॅटो लवकर शिजला जाईल आणि टोमॅटो चांगला मऊसूत होईपर्यंत परतून घेऊ.
तर हे बघा, टोमॅटोसुद्धा अगदी मस्त परतून झालेला आहे. आता यामध्ये घालूयात हळद, बेडगी मिरची पावडर, तयार करून घेतलेला सगळा छोले मसाला घालायचा आहे, कारण हा मसाला आपण एवढ्या प्रमाणासाठीच केला होता. आता यामध्येच आपण तयार करून घेतलेली ही छोल्यांची पेस्ट घालायची. अजून थोडंसं पाणी यामध्ये घालूयात. तर साधारण एक पाव ते अर्धा कप पाणी मी घातलं असेल. आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर कुठल्याही भाजीला पावडर मसाले असे थोडेसे पाणी घालून परतले ना की ते जळत नाहीत, चांगले शिजले जातात, कच्चा वास निघून जातो आणि तेलही चांगलं सुटतं. त्यामुळे अगदी रोजच्या भाज्यांना सुद्धा तुम्ही हे करू शकता. तर मसाले मस्त शिजलेले आहेत, मस्त तेल सुटले. यामध्ये शिजवून घेतलेले छोले घालायचे, याला मिक्स करायचं. आपण हा घरी छोले मसाला केला आहे ना, त्याचा वास एकदम मस्त येतोय बरं का. आणि मसाला कसा हा ताजा ताजा असतो, रेडीमेड मसाला असतो तो अगदी काही असा ताजा नसतो, त्यामुळं फरक खूप पडतो. तर याच्यामध्ये मी याला चांगलं मिक्स केलेलं आहे. आता छोले काय एवढे घट्ट ठेवून चालणार नाहीत. आता इकडे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, हे गरम पाणी यामध्ये घालायचं आहे. तर तुम्हाला ग्रेव्ही जशी दाट पातळ जशी पाहिजे त्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी करा, पण छोल्यांची भाजी ही खूप जास्त पातळ ठेवायची नाही किंवा खूप घट्ट पण नाही करायची, अशी थोडीशी हलकी दाटसर ठेवायची. तर यामध्ये मी साधारण एक कप भरून आणि वर थोडं गरम पाणी घातलं असेल, शिवाय छोले शिजलेलं पाणीसुद्धा होतं. याला चांगलं मिसळलं. आता यामध्ये घालायचे चवीपुरतं मीठ, कसुरी मेथी घालायची आणि आमचूर पावडर. आमचूर पावडर शेवटी घालायची, कारण जर आपण ती मसाले भाजताना घातली की कडवट होते. याला मिक्स करून घेऊयात आणि याला चांगली उकळी आणू. तर हे बघा, याला मस्त उकळी आली आहे, असा रट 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 आवाज यायला लागला आहे. याला एकदा तळापासनं हलवून घ्यायचं. गॅस करायचा आहे एकदम कमी आणि मंद आचेवर याला सात ते आठ मिनिटं असं शिजून द्यायचं. फक्त लक्षात घ्या, मध्ये मध्ये याला सारखं हलवून घ्यायचं, म्हणजे मग खालच्या खाली छोले कढईला चिकटून बसत नाही. कारण मी बघितलंय अशा ज्यावेळी आपण चण्याची वगैरे पेस्ट करून टाकतो ना, त्यावेळी ते तळाला चिकटू शकतं. तर याला सात आठ मिनिटासाठी असंच मंद आचेवर उकळून घेऊ. तर सात ते आठ मिनिटं आपण छोले मंद आचेवर शिजवून घेतले आणि आता बघा तुम्ही, मस्त दाटसरपणा आलेला आहे. अजिबात छोले एकीकडं पाणी एकीकडं असं राहिलेलं नाही. आता यावर घालायची आहे भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. याला मिक्स करायचं आहे. आपले छोले तर तयार झालेले आहेत, पण एक जास्तीची स्टेप आपण याचा एक तडका करूयात. तर तडक्यासाठी एका तडका पॅनमध्ये घेऊयात एक टेबलस्पून साजूक तूप. तर तूप गरम झालंय, यामध्ये घालायचं आहे एकदम बारीक ठेचलेला लसूण, सॉरी एकदम बारीक चिरलेला लसूण. इथं मी एक पाच सहा पाकळ्या एकदम बारीक चिरून घेतल्या. लसूण आपल्याला छान असा हलका तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे. आता लसूण परतून घेतला. आता इथं मी आल्याचं साल काढून बघा असं लांब लांब पातळ कापून घेतलंय. हे आल्याचे पातळ स्लाइसेस घालायचे.
गॅस एकदम कमी करून यालाही थोड्या वेळासाठी परतून घ्यायचं. आलं परतलं. आता इथं मी तीन चार हिरव्या मिरच्या फक्त मध्ये चीर देऊन घेतल्या, या मिरच्या घालायच्या. गॅस बंद करते मी आणि याला पुन्हा एक थोड्या वेळासाठी परतून घेऊ. तर मिरच्या पण चांगल्या परतून घेतल्यात. दुसरीकडे आपले छोले मंद आचेवर उकळतात. यावर हा गरम गरम तडका ओतायचा. यावर परत भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. याला मिक्स करायचं आहे. आपले हे मस्त चमचमीत छोले तयार झाले. रंग बघा आणि याचं टेक्स्चर बघा किती मस्त आलेलं आहे. कुठलाही बाहेरचा मसाला न वापरता आपण हे छोले तयार केले. गॅस बंद करूया. तर आपलं एवढं सगळं होईपर्यंत एक दोन तास झालेली आहेत आणि आपलं हे भटुऱ्याचं पीठ चांगलं भिजलं गेलेलं आहे. हे बघा, असं छान असं मौसूत पीठ भिजलेलं आहे. याला एकदा मिक्स करू आणि याच्यातून ना असा हलका आंबट वास येतोय, कारण आपण याच्यात दही घातलंय आणि दोन तीन तास ठेवलंय ना, ते हलकं हलकं फर्मेंट व्हायला सुरुवात होते. तर याला आपण थोडंसं तेल लावून घेऊया. तेल लावून याला एक दोन मिनिटासाठी चांगलं मऊ करून घ्यायचं आहे. तर हे बघा, याला आपण चांगलं मळून घेतलंय आणि हे पीठ तुम्ही बघाल तर एकदम असं लुसलुशीत आहे, म्हणजे अजिबात असं घट्ट वगैरे ठेवलेलं नाही. जर तुम्ही पीठ घट्ट ठेवलं ना तर भटुरे असे ना थोडेसे वातड वातड होतील. तर याला आपण चांगलं मळून घेतलंय. आता याचे गोळे करण्याची सुद्धा पद्धत आहे, कारण काय असतं, भटुरा चांगला फुगण्यासाठी त्याला क्रॅक्स नको असतात आणि जर आपण असं पीठ डायरेक्ट तोडलं आणि मग त्याला गोल करत बसलो ना, ते क्रॅक्स घालवायला किंवा ते फोल्ड्स मिटवण्यासाठी खूप जास्त त्याला गोल गोल फिरवत बसावं लागतं. त्यामुळे एक सोपी ट्रिक सांगते. हाताला असं तेल लावायचं, थोडासा याच्यातला गोळा काढून घ्यायचा पिठाचा, याला असं रोल करून घ्यायचं आणि हे बघा, हे असं चांगलं एकसारखं असा रोल केला की आपला अंगठा असतो की नाही, अंगठा आणि तर्जनी, त्याने फक्त याला असं दाबायचं, ऑटोमॅटिकली हा गोळा तयार होतो आणि मग याला गोल करायचं. या अशा पद्धतीने केलं ना तर खूप जास्त फोल्ड्स येत नाहीत आणि भटुरे फुगायला मदत होते. तर अजून एक करून दाखवते. हाताला थोडं तेल लावायचं आणि याला असं प्रेस करून तोडून घ्यायचं. तर अशाच प्रकारे आपण उरलेले सगळे गोळे करून घेऊया. तर इथं मी असे याचे गोळे करून घेतलेले आहेत. आता हे गोळे एकमेकांना चिकटतात, त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, याला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं. काही काही जण तर जे ठेलेवाले वगैरे असतात ना, ते अक्षरशः याला तेलामध्ये बुडवूनच ठेवतात आणि एक एक काढून वापरतात. तर इथं पण आपल्याला एवढी गरज नाही आहे, त्यामुळं मी फक्त याला असं तेल लावून घेते. तर याला आपण तेल लावून घेतलं, लगेच भटुरे लाटायला सुरुवात करू. आता सहावी आणि सगळ्यात शेवटची स्टेप आपल्याला भटुरे करायला घ्यायचे आहेत. तर त्यासाठी असं भटुरे खूप एकाच वेळी करून ठेवायचे आणि तळायचे असं नाही करायचं. तर भटुरा केला की लगेच तळायला सोडायचा, कारण जर तुम्ही खूप असा वेळ ठेवला तर एकतर ते पातळ पीठ असतं, उचलताना असा खूप खेचला जाऊ शकतो. म्हणून कढईमध्ये तेल तापलं की मग भटुरा लाटायला सुरुवात करायची. तर तेल बघूयात कसं तापलंय.
तर हे बघा, तेल आपलं व्यवस्थित तापलेलं आहे. तेल आपल्याला मध्यम गरमच पाहिजे, खूप असं एकदम धूर निघेपर्यंत कडकडीत नको किंवा करी कमी गरम नको. आता भटुरे लाटायला सुरुवात करू. तर आता भटुरेचे ते गोळे तयार करून घेतलेत. अलगद गोळा उचलून घ्यायचा. आता बघा, तुम्ही बघाल ना, असे याला चिरा वगैरे फार गेलेल्या नाही आहेत. आता आपल्याला तेल लावूनच भटुरा लाटायचा, पीठ लावायचं नाही. तर तेल पोळपाटाला लावायचं, आपल्या गोळ्याला पण तेल लावायचं आहे. हे बघा, या प्रकारे बेलण्याला पण मी थोडासा हात असा पुसून घेते तेलाचा. आता भरू भटुरा जो लाटतो ना आपण, उलट पुलट करायचा नाही, एकाच दिशेने लाटायचा. फक्त तुम्ही काय करू शकता की याला तिथल्या तिथंच असं उलटून घेऊ शकता. लाटत असताना आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, असं असं लाटायचं नाही, कडेकडे बेलणं नेत नेत लाटायचं, म्हणजे मग भटुरा चांगला फुगतो. खूप पातळ ठेवायचा नाही, जरा जाडच लाटायचा. हे बघा, भटुरा थोडासा असा उभट असतो, तुम्हाला गोल करायचा तर गोल करू शकता, पण पीठ असं पातळ असतं ना, त्यामुळे तुम्ही उचलायला गेला की तो ऑटोमॅटिकली परत असा थोडासा वेडावाकडा होतो. तर आपला भटुरा लाटून झालाय, मी उलट पलट केलं नाही, एकाच दिशेने फक्त फिरून फिरून लाटलं. तळून घेऊ. तर भटुरा असा अलगद उचलायचा दोन्ही हातांनी आणि तेल तापले या तेलामध्ये सोडायचा. भटुरा सोडला की सुरुवातीला गॅस मोठा करायचा आहे, वरून असं तेल सोडायचं. हे बघा, मस्त भटुरा फुगायला लागलेला आहे. वाव, काय मस्त, अगदी मनाने तो असा गरकन फिरला. तर भटुरा आपला मस्त टम्म फुगला, तुम्हाला बघून कळतंय की तो छान असा चेंडूसारखा झाला, मला उलटता पण येत नाहीये. आता याला आपण काय करूया, गॅस कमीच करते मी सुरुवातीला. भटुरा या बाजूने आपल्याला शेकून घ्यायचा आहे, याला मी उलटून घेते. आता गॅस मोठाच करूयात किंवा मध्यम ठेवायचा आणि याला शेकून घ्यायचं. भटुरा कधीही मंद आचेवर शेकायचा नाही, नाहीतर खूप जास्त तेल पितो. तसंही भटुरे पुरीपेक्षा थोडे तेलकटच असतात, कारण त्याच्यामध्ये आपण सोडा वापरलेला असतो, दही घालून थोडंसं फर्मेंट केलेलं असतं ना, त्यामुळं. हे बघा, मस्त भटुरा आपला तळला गेलेला आहे, याला काढून घेऊ. भटुरा तळायला खूप वेळ लागत नाही, अगदी पुरीसारखं किंवा पुरीपेक्षा थोडासा जास्त वेळ लागतो. भटुरा काढून घेऊयात, उरलेले भटुरे असेच तळून घेऊ. तर आपले मस्त टम्म फुगणारे भटुरे तयार झालेले आहेत. गरमागरम असे भटुरे छान फुगलेले खुसखुशीत आहेत. तर आपले दोन्हीही पदार्थ तयार झाले, असे छान चमचमीत असे छोले, जिथं आपण छोले मसालासुद्धा घरीच केला, त्यामुळं खरंच एकदा करून बघा, तुम्हाला फरक जाणवेल रेडीमेड छोले मसाल्यामध्ये आणि घरी केलेल्यामध्ये. आणि त्याच्यासोबत आपण केले मस्त टम्म फुगलेले खुसखुशीत असे भटुरे, जे बराच वेळ असेच फुगलेले राहतात. आता तुम्ही इथं बघाल अर्धा पाऊण तास झालाय, आमचं शूट वगैरे करत करत आम्ही याला ठेवलं तरी पण छान असा फुगलेलाच आहे. तर इथं असं मस्त छोले सोबत भटुरे, त्याच्याबरोबर ना असा साधा कांदा किंवा त्याला तिखट मीठ लावलेला कांदा घ्यायचा, इतका मस्त लागतं म्हणून सांगते हा मेनू. कधी तुमच्याकडे कुठली पार्टी असेल किंवा स्पेशल काही करायचं तर नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की आजची रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.